Hello everyone, good morning. गावी व्हिडिओ बनवायचा प्लॅनिंग होता पण कॅन्सल झाला. मी तुम्हाला बोलले होते की व्हिडिओज टाकत जाईल काजूच्या आंब्यांच्या बागांमध्ये आम्ही जाऊ तेव्हा, पण थोडंसं हे झालं कारण की घरी खूप खूप पाहुणे होते, म्हणजे खूप माणसं होती, जवळजवळ पंधरा माणसांच्या वरती घरी माणसं होती. त्यामुळे जेवण नाश्ता ह्याच्यामध्येच कधी दिवस संपायचा हा कळायचा नाही. त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही बनवता नाही आली, सॉरी. कारण की कसं असतं, मुंबईला आपण केव्हाही हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवू शकतो किंवा करू शकतो, पण गावच्या ठिकाणी कसं बाकीची सगळी कामं सोडून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी थोडंसं बाजूला ठेवावं लागतात. सो मला बनवता नाही आला, पण मी गावावरून काय काय आणलं हे तुम्हाला नक्की दाखवते आत्ताच्या व्हिडिओमध्ये. तर यावेळेला आम्हाला फणस आणायला मिळाला नाही, कारण की आमचं तेवीस चोवीस तारखेला बुकिंग होतं यायचं, पण आम्ही वीस तारखेलाच अचानक आलो, कारण की वीसला सॉरी एकोणीसला मी रात्री बसलो. वीसला आपलं मुंबईमध्ये इलेक्शन होतं, वोटिंग होतं आणि वोटिंगला येणं खूप गरजेचं होतं, म्हणून सगळं आमचा प्लॅन चौपट झाला, म्हणून आम्ही एमर्जन्सीमध्ये आलो. त्यामुळे तिकीट वगैरे नव्हतं, गाडी करूनच आलो. पण बॅग लगेज एवढ्या होत्या की फणस वगैरे आणायला नाही जमलं, थोडं थोडं सगळं घेऊन आलेलं आहे. आणि आमचं चांगली एक गुड न्यूज म्हणजे आम्ही घरी दोन दिवस ह्या गोष्टीमध्ये बिझी होतो की आमची स्वतःची आम्ही घरी बोरवेल काढलेली आहे. त्याचा मी व्हिडिओ बनवला आहे, तो सगळा व्यवस्थित हे करून मी टाकेलच चॅनलवरती की आम्ही स्टार्टिंग कशी केली, बोरवेल वगैरे कशी बनवली, कुठे बनवली, ह्याचा व्हिडिओ केलेला आहे. सो मी तुम्हाला आमच्या गावचा मेवा दाखवते. मोस्टली सगळ्यांकडेच असतो, जे कोकणातले असतील त्यांच्याकडे. तर मी काय आणलं आहे ते तुम्हाला दाखवते. अजून आंबे पिकले नाही आहेत, थोडेसे पिकलेले आहेत, ते आम्ही काढलेले आहेत फ्रीजमध्ये. तर मी तुम्हाला ते पहिल्यांदा दाखवते, बघून घ्या. हे आहेत हापूस आंबे आमच्या गावचे. हा आमचा गावचा हापूस आंबा आहे, खूप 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 टेस्टी आहे. म्हणजे माहीत नाही मला की सगळ्यांकडेच <laughs> मिळतात की नाही, पण खूप छान वाटतं ज्यावेळेला आपला घरातला आंबा आपण खातो, आणि खास करून आमचा कोकणातला हापूस आंबा खरंच खूप छान आहे. या सगळ्यांनी खायला आंबे आहेत, अजून पिकायचे बाकी आहेत, आणले नाही आहेत एवढे जास्त, कारण की गाड्यांचा प्रॉब्लेम होतो यायचा म्हणजे. आणि ह्या आहेत कैऱ्या, म्हणजे आता मी याचं जस्ट लोणचं करणार आहे, तर त्याआधी म्हटलं एक व्हिडिओ करून तुम्हाला दाखवते की कैऱ्या पण आणलेल्या आहेत, लोणच्यासाठी आणल्या आहेत, मला लोणचं बनवायचं आहे. आणि हे कोणाकोणाला माहिती आहे मला सांगा, याला काय बोलतात?
कोणाकोणाला माहिती आहे ते? कोकणातल्यांना सगळ्यांनाच माहिती असतील मोस्टली, सगळ्यांनाच माहिती असतील, असं काही नाही. याला आम्ही रातांबे बोलतो. रातांबे म्हणजे रातांबे हे कोणाला कळणार नाहीत. शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं म्हणजे सॉरी शॉर्टकट नाही, सगळ्यांचा ओळखीचा शब्द सांगायचं झालं तर कोकम सगळ्यांना माहिती आहे. हे कोकम आहेत. ह्याचं पण मी आता कोकमचे आमसुलं जे असतात ना, जे आपण मच्छीमध्ये वगैरे टाकतो, ती बनवणार आहोत. कोकम सरबत नाही बनवणार आहे, कारण की त्याच्यासाठी कोकम पण खूप लागतात आणि फारशी ती प्रोसेस मला येत नाही, सो मी ते बनवणार नाही आहे. पण मी त्याचा आता फोडून सुकवून कोकम जे मच्छीमध्ये वगैरे टाकतो आमच्याकडे, म्हणजे कोकणामध्ये मच्छी म्हटली की कोकम आलंच, कारण की आंबे कैरा हे ऑल सीझन नसतात. कैऱ्या ज्यापर्यंत असतात, म्हणजे आता ह्या सीझनला मच्छीमध्ये आपण कैरी टाकू शकतो, पण ज्या ज्या वेळेला कैऱ्या नसतात त्यावेळेला हे कोकमं सुकवून ठेवतात आमच्या इकडे कोकणात सगळीजणं आणि मच्छीमध्ये कोकम वापरतात. खूप छान असतं, म्हणजे मच्छी पण खूप आंबटपणा खूप छान येतो. सो मी आज दोन गोष्टी करायच्या आहेत. कैरी कापायच्या आहेत, आता सुरुवात करणार आहे लोणचं, कारण की सगळीजणं झोपलेले आहेत. आर्या झोपले, सम्राट झोपलाय, त्यांचे पप्पा पण झोपलेत, कारण की त्यांना सुट्टी आहे अजून दोन तीन दिवस. त्यांना त्यांची लीव बाकी होती, पण वोटिंगसाठी म्हणून मी यायला घाई केली आणि ते गरजेचं होतं म्हणून आम्ही आलो. सो ती लोकं झोपलेत तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते, कैऱ्या वगैरे कापून लोणच्याची तयारी करते आणि मग कोकमं फोडायला घेते. सो कैऱ्यांचं तयार केलं किंवा तयार करता करता जर मला व्हिडिओ बनवायला भेटला तर नक्की बनवेल. आणि कोकम, हां कोकम नॉर्मली फोडायचे, सगळ्यांना माहिती असतील ना कोकम कसे असतात. दाखवू का मी तुम्हाला एकदा आतमध्ये कसे असतात? हे आतलं असतं ना बिया, त्या काढून एका टोपामध्ये ठेवायच्या असतात. ही सालं वाळत टाकायची असतात आणि नंतर ह्यांचा रस काढून ती दोन तीन वेळा त्या सुकलेल्या कोकमांना लावायचे असतात. तर छान आहे प्रोसेस आणि हे मला खूप आवडतं कोकम. ॲक्च्युली गावाला करवंद पण काढलेली होती निघायच्या टायमिंगला संध्याकाळी, आणि दोन तीन दिवस झाले गावी वादळ आणि पाऊस, त्याच्यामुळे लाईट जायची, त्यामुळे मला ते लक आठवणीतच नाही आलं की करवंद घेऊन यायला, ते फ्रीजमध्येच राहिली आणि त्याची व्हिडिओ पण नाही बनवता आली. करवंद जी काळी असतात एकदम बेस्ट असतात, गावचा मेवा, कोकण काळी मैना, कोकणची काळी मैना बोलतात करवंदांना. कोणाकोणाला माहिती आहे हे वर्ड्स नक्की सांगा. सो मी जे काय आणलं आहे गावावरून ते तुम्हाला दाखवलेत. आंबे अजून पिकले नाही आहेत, पण जे पिकलेत ना ते तुम्हाला मी दाखवले. वरती जे ठेवलेले होते ते पिकलेले आहेत, बाकी अजून कच्चे आहेत, जे आपण आठ दहा दिवस आरामात ते खाऊ शकतो. आजूबाजूला इथं द्यायचे पण आहेत, कारण की सगळ्यांना माहिती ही लोकं कोकणात राहतात आणि गावावरून आलो की दरवर्षी प्रत्येकाला दोन दोन चार चार आंबे देतोच, त्यामुळे ते पिकल्यानंतर द्यायचेसुद्धा आहेत. एवढंच गावी होतं. सुकी मच्छी पण आणलेली आहे, मला आवडते, कारण की सवय झाली, जे जे खाण्याची पद्धत आपल्या इकडे असते त्या गोष्टी आपल्याला आवडतातच. तर सुकी मच्छी आणलेली आहे. फक्त एक गोष्ट मिसिंग राहिली, मला यावर्षी जांभळं खायला नाही मिळाली आणि करवंद म्हणजे आणली पण ती खायला नाही मिळाली. आणि फणस आता येतील, म्हणजे त्यांचे काका आहेत गावावरून येणार आहेत ना, तर ते बोलले की तुम्ही मुलांना घेऊन जाताय तर पुढे वा, कारण की ह्या सीझनमध्ये आमच्याकडे यायला आणि जायला खूप गर्दी असते. सो फणस फक्त राहिले, तर ते घेऊन आल्याच्यानंतर मी तुम्हाला फणस पण नक्की दाखवेल. सो आपण लोणचं आणि आमसुलं, कोकमाची आमसुलं बनवायला सुरुवात करूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ नक्की टाकेन लोणच्याचा आणि आमसुलांचा. Bye bye.